हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला सर्वजण तुम्ही चांगले व मजेत असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला तर मग आज आपण बनवणार आहोत गावच्या प्रकार स्टाईलचं चिकन. हे आहे आपलं चिकन, तुम्ही बघू शकता. आणि आता ते आपल्याला बनवायचं आहे. आता मी मसाला बघा भाजून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला मसाला दाखवते. वाटण करणार आहे मिक्सरमध्ये. आणि हे बघा, 2 कांदे भाजून घेतलेले आहेत, एक टोमॅटो आणि खोबरंसुद्धा आहे, लसूण आहे आणि आल्याचा एक तुकडा आहे, 5-6 मिरच्या आहेत आणि कोथिंबीर आहे. हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपण चिकन हे फोडणीला टाकणार आहोत. ते आता आपण टाकूया. चला आता हे बघा, आता मी हा कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आता मी तेल टाकलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मी आता टाकला आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा हा चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता पाऊस आमच्याकडे खूप आलेला आहे आणि हवासुद्धा खूप सुटलेली आहे खिडकीतून, जास्तच एकदम. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं कांदा मी टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटोही टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यातच आपल्याला आता काय टाकायचं आहे, हळद टाकायची आहे. हळद टाकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता एक ते अशी 2 चमचे छोटे आहे त्याच्यामध्ये अशी हळद टाकून घेतली. आणि आता आपला हा घरगुती मसाला आहे तो आपण गरम मसाला टाकणार आहोत. तुमच्या हिशोबाने तुम्ही करा व्यवस्थित. पाऊस आलेला आहे, पावसाचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे आपल्याला, 2 चमचा वगैरे टाकायची आहे. आणि आता आपण टाकणार आहोत मीठ. मीठ हे आपल्या चवीप्रमाणेच टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा खूप मस्त असं फोडणी याला करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे दही.
दही टाकायचे आहे आणि चांगलं सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता मस्त वगैरे, बघा तुम्ही एकदम मस्त पूर्ण म्हणजे त्याला असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही असं बघू शकता, एकदम छान दिसतंय बघा. तर अशा प्रकारे हे पूर्ण आपली चिकनची फोडणी तयार झालेली आहे. मस्त बघा तुम्ही, मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता अगोदर मी फोडणीमध्ये टाकला आहे. त्याच्यानंतर मी गरम मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर आणि मीठ आपली चवीनुसार ह्याप्रमाणे टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा खूप छान. आणि त्याच्यानंतर मी दही टाकलेलं आहे. बघा तुम्ही खूप किती मस्त दिसते बघा. आणि आता याच्यामध्ये मी आता टाकणार आहे चिकन. तुम्ही बघू शकता आता मी हे चिकन सर्व याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ते आपल्याला 5-1 मिनटं जरा शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त एकदम. आता हे बघा तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे मी आता बनवलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मी 5-1 मिनटं त्याला हे फ्राय करून घेतलेलं आहे आणि पूर्ण आता ते झालं आहे आणि त्याच्यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही. आणि आता मी कुकरचं झाकण लावून त्याला 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता मी कुकरला बघा अशा प्रकारे झाकण लावलेलं आहे. 3 शिट्ट्या आता मी काढणार आहे आणि आता आपल्याला हा मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मसाला, मी 2 कांदे घेतलेला आहे, एक टोमॅटो भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसणाच्या 2-3 पाकळ्या, कोथिंबीर, मिरच्या घेतल्यात 5-6 आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे आपल्याला वाटण काढायचं आहे मिक्सरमधून. हे बघा बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आता हे आपलं चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. मी याच्यामध्ये पाणी वगैरे टाकलं नव्हतं, खूप मस्त शिजलेलं आहे. तुम्ही आता ह्या प्रकारे असं बघू शकता, हे बघा एकदम मऊसूत असं शिजलेलं आहे. चला तर मग आता आपण बनवायला घेऊ. आता मी याच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, आता तुम्ही बघू शकता. आणि मी हे जे वाटून घेतला होता हा जो मसाला तुम्ही बघू शकता, वाटण आपण मी हे वाटून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि हा मसाला आता परतून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हा मसाला परतून बघू शकता. अशा प्रकारे हा मसाला आता मी परतून घेणार आहे. बघा चांगल्या प्रकारे तो मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामधलं आपलं जे चिकनमधलं जे थोडंसं तेल वगैरे वरती आलेलं असतं ते आपण आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे.
हे बघा, त्याच्यामुळे आपल्या भाजीला म्हणजे का चिकनच्या रस्स्याला कलर एकदम मस्त असा येणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे सर्व शिजलेलं चिकन आता याच्यामध्ये मी सर्व आता ॲड करणार आहे. बघा तुम्ही, हे बघा, हे बघा तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये सर्व आता चिकन ॲड केलेलं आहे मस्त वगैरे. बघा तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला किती म्हणजे पाणी टाकून रस्सा किती वाढवायचा आहे तो तुम्ही करू शकता. आणि तुम्ही चॅनलला नवीन असताल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा तुम्ही बघू शकता मी आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहे, मसाल्याचंच पाणी आहे आणि आपल्याला रस्सा वाढवायचा आहे. मी आता काही वाढवणार नाही आहे, पण तुम्हाला जेवढा पाहिजे असेल तुम्ही तेवढा रस्सा तुम्ही वाढवू शकता. हा रस्सा तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर खाऊ शकता. हे बघा खूप छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा आपली आता ही चिकनचा रस्सा बघा कसा एकदम छान झाला आहे आणि आपल्या रस्साला बघा एकदम तरी पण मस्त वगैरे आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि चॅनलला नवीन असल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा जास्त आपला पातळ रस्सा पण नाही, काही असं घट्ट पण नाही, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार पाणी टाकून रस्सा वाढवायचा आहे. आणि हा रस्सा तुम्ही भाकरी, भात आणि चपातीबरोबर खाऊ शकता, एकदम छान आणि मस्त. बघा ह्या प्रकारे तुम्ही बनवा, एकदम खूप छान होतो. आणि आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. चॅनलला प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग टेक केअर, काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. चला बाय बाय. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye.